कुणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर Sunil Shelke या मायबाप जनतेवरचा अन्याय सहन करणार नाही. प्रत्येक जण मरायला आलेला आहे, प्रत्येक जण मरायला आलेला आहे. जर तुम्हाला दहशत करायची असेल, जर तुम्हाला दादागिरी करायची असेल तर या पठ्ठ्यावरती करा, या सुनील शेळकेला करा. 4 ऑक्टोबर 2019ला ग्रामदैवत पोटोबा महाराजाच्या साक्षीने सांगितलं होतं की या सुनील शेळकेला एक वेळ संधी द्या, तुमचा पैसा नको, तुमचा मानपान नको, सन्मान नको, एक वेळ संधी द्या, तुमच्या संधीचं सोनं करून दाखवील. आणि हा Sunil Shelke आज तुम्हाला सांगतो, 4 ऑक्टोबर 2024ला या मावळच्या मायबाप जनतेला जेवढं मला डोक्यावरती घेऊन मोठं केलं, जेवढ्या विश्वासानं या महाराष्ट्रभर पाठवलं, या जनतेला सांगतो, Sunil शेळकेनं आजही एक पैसा स्वतःसाठी मिळवला नाही. ज्यांच्याकडून जे मिळेल ते घेतलं. माझा करता धरता बाप सुद्धा व्यासपीठावरती आहे. आणि 5 वर्षाच्या काळामध्ये 73 कोटी रुपये जनतेकरता गोळा केले आणि जनतेसाठीच देऊन टाकले. कुणा धमक असेल आणि जर कुणाचा विश्वास नसेल तर त्यांनी पोटोबा महाराजाच्या देवळामध्ये यावं. हा Sunil Shelke कधीही यायला तयार आहे. बदनामी करू नका, बदनामी करू नका, बदनामी करण्याचा प्रयत्न कुणी करू नका, माझी एवढी तुम्हाला विनंती आहे. सुनील शेळकेची बदनामी होत नाही, परंतु या मावळ तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीची त्यामध्ये बदनामी होते, माझ्या नेत्याची बदनामी होते. आणि म्हणून पैशाकरता आमदार झालेला नाहीये. जिथं जिथं जे लागेल, जे करता येईल ते करण्याचा आपण सर्वांच्या आशीर्वादाने मी प्रयत्न केला. ज्यांनी ज्यांनी मला मागच्या 5 वर्षामध्ये जो निधी दिला, ज्यांनी आर्थिक मदत केली, कुणी CSR फंडातून मदत केली, अनेक कंपन्यांच्या या ठिकाणी डायरेक्टरना देखील बोलवले, काहींना चेअरमन मंडळींना बोलवलं आहे. मी सर्व दानशूर व्यक्तींचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काही अवघ्या दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होईल. अनेक जण इच्छुक आहेत. महायुतीकडून कोण उमेदवार आहे हे मावळ तालुक्यात अजून माहीत नाही किंवा मला देखील माहीत नाही, परंतु अनेक जण तयारी करतायत. प्रत्येकाला संविधानानं अधिकार दिलेला आहे. कुणीही विधानसभेला, ग्रामपंचायतीला किंवा लोकसभेला उभं राहू शकतो. जनतेची विश्वासार्हता घेऊन जर जनतेला पटलं तर तुम्हालाही आमदार खासदार करतील. परंतु मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करत असताना मावळच्या मायबाप जनतेला दहशतीखाली आणू नका.
मावळच्या मायबाप जनतेला कुठल्या दडपणाखाली आणण्याचा प्रयत्न करू नका. मावळच्या मायबाप जनतेला तुम्ही दडपशाही खाली आणण्याचा प्रयत्न कराल तर दादा तुम्हाला व्यासपीठावरून सांगतो, आज माझी मायबाप जनता प्रेमळ आहे. एखाद्यावरती जीव लावला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करते. परंतु जर कुणी दहशत केली, कुणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर Sunil Shelke या मायबाप जनतेवरचा अन्याय सहन करणार नाही. प्रत्येक जण मरायला आलेला आहे, प्रत्येक जण मरायला आलेला आहे. जर तुम्हाला दहशत करायची असेल, जर तुम्हाला दादागिरी करायची असेल तर या पठ्ठ्यावरती करा, या सुनील शेळकेला करा, मायबाप जनतेला आणि माझ्या सहकाऱ्यांना करायचे नाही. आम्ही धर्म पाळला, आम्ही तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्त्यावरच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याच्या भूमिकेतून काम करण्याचा प्रयत्न केला. दादा, मी कधी तुमचाच आदर्श घेऊन कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. दादा, मी कधी तुमचाच आदर्श घेऊन कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. कोण कुठल्या धर्माचा, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या विचाराचा, कोण कुठल्या पक्षाचा आहे हे 5 वर्षामध्ये मी कधी पाहिलं नाही. कोण भाजपचा, कोण शिवसेनेचा, कोण काँग्रेसचा कधी पाहिलं नाही. जो येईल त्याच्यासाठी उभा राहिलो म्हणून आज ते सुद्धा व्यासपीठावरती आहे आणि आमचे रमेश भाऊ सुद्धा व्यासपीठावरती आहे. पण काही मंडळींना वाटलं कार्यक्रमाला जायचं कसं, कार्यक्रमाला गेलो तर आपण जे काय गावागावांमध्ये जाऊन दादांच्या विरोधात सांगतोय ते भांडं फुटल, आपण जी बदनामी करतोय ती आपली उघडकीस येईल. परंतु मला एवढं सांगायचंय, मागच्या 25 वर्षात तुम्ही काय केलं मला काढायचं नाही, मला त्याच्यावर जायचंय नाही. 5 वर्षात सुनील शेळकेनं दादांच्या माध्यमातून काय केलं याचा लेखाजोखा जनता तोलमाप करतीये. अरे उभं राहायचं, मला विधानसभेला उभं राहायचं, मला आमदार व्हायचं, मला उभं राहायचं, मला आमदार व्हायचं. राहा बाबा उभा, पण कशासाठी व्हायचं, कशासाठी व्हायचं ते सांग ना, कशासाठी व्हायचं? दादा कमी पडले, दादांनी तालुक्यात विकास कामं केली नाही, व्हायचं तर कशासाठी व्हायचं? फक्त या विकासाचा रथ थांबवायचा, या विकासाला खीळ घालायची म्हणून कुणाला जर आमदारकीची स्वप्न पडत असतील तर ती मायबाप जनता कधी स्वप्न तुमची पूर्ण करणार नाही.
आज माझ्या विरोधकांना, माझ्यावरती 5 वर्षापासून प्रेम करणाऱ्यांना जाहीरपणानं सांगतो, तुमच्या हातात अजून 8 दिवस आहेत. विजयादशमीच्या दसऱ्याच्या पर्यंत तुम्हाला मुदत. सुनील शेळकेनं आज माझ्या विरोधकांना, माझ्यावरती 5 वर्षापासून प्रेम करणाऱ्यांना जाहीरपणानं सांगतो, तुमच्या हातात अजून 8 दिवस आहेत. विजयादशमीच्या दसऱ्याच्या पर्यंत तुम्हाला मुदत. Sunil शेळकेनं कुणाची भाड खाल्ली, सुनील शेळकेनं कुणाची टक्केवारी खाल्ली, सुनील शेळकेनं कुठल्या शेतकऱ्याला लुबाडलं, सुनील शेळकेनं कोणत्या आया बहिणीची फसवणूक केली, सुनील शेळकेनं कुणाचा सातबारा लिहून घेतला, सुनील शेळकेनं कुणावरती अन्याय केला, त्याचं नाव सांगावं. तुम्हाला 8 दिवसाची मुदत, तुम्हाला 8 दिवसाची मुदत. आम्ही काम केलं, आम्ही तळमळीनं काम केलेलं आहे. माझी विनंती आहे, या तालुक्याची आणि आमची बदनामी करून कुणी स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका. आणि म्हणून.